नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे. तर सर्वात प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा.
रघुनाथभाऊ पानगव्हाणे.
गाव?
चोंडी, तालुका सिन्नर,
तालुका सिन्नर, जिल्हा
जिल्हा?
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
तर आपलं Jay Kisan Green India Technology कंपनीचं तुम्ही फर्टिलायझर वापरलेलं होतं उन्हाळ कांद्यासाठी आणि उन्हाळे कांदे आजपर्यंत तुमचे टिकलेले आहेत.
वापरले.
टिकले.
टिकलेले.
तर तुम्ही दोन प्लॉट केलेले होते, एक रासायनिकचा आणि एक बायोलॉजिकल
हां,
बायोलॉजी.
बुरशीजन्य Jay Kisan Green इंडियाचा कांदा टिकण्यासाठी तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहिले होते, तर
आहे आहे.
त्याच्यावरच कॉन्टॅक्ट करून आम्ही घेतलेलो होतो.
घेतलेलं होता. तर आज तुम्ही हा जो माल आहे हा Jay Kisan Green इंडियाचा बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरलेलं येत आहे आणि कांद्याची ही जी क्वालिटी तुम्ही बघू शकताय, कांद्याला कलर, क्वालिटी, साईज एकदम जबरदस्त आहे आणि टणक आहे माल.
मालाचं.
कांद्याला डबल पत्ती माल आहे, म्हणजे अजूनही कांदा जर बघितला तर कांदा एकदम क्वालिटीचा आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते इतर शेतकरी बांधवांना की आज तुमचे जे कांदे आहे?
नाही, इतर शेतकऱ्यांनी बी सुद्धा ते वापरलंच पाहिजे, कारण जमिनीचा पीएच वाढत चालला रासायनिक खतामुळं आणि त्याच्यामुळं तुम्हाला हे खतं वापरणं एकदम म्हणजे कांद्याची क्वालिटी असो, मकाची असो, तुमच्या कोणत्याही ऊसाच्या पिकाला सुद्धा ते एकदम परफेक्ट आहे.
बरोबर. गरजे गरजेचं आहे.
हां.
तर हे जे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल खत येतं की दिवसेंदिवस आपण रासायनिक खताचा मारा टाकतोय, तर रासायनिक खताने काय होतंय, आपलं NPKचा मारा वाढवा होतोय आणि NPK मुळे काय होतंय, जमीन डिपसॉईल होत चाललेली आहे, पाणी मोचड होत चाललेलं आहे आणि जमिनीमध्ये जर pHचं प्रमाण वाढलं तर आपल्याला कांद्याला बुरशीचं प्रमाण तर वाढलेलंच आहे जमिनीमध्ये.
पाणी मौसम बुरशी वाढलं,
तर पहिले आपलं खत काय करतं, जमिनीतील बुरशा कमी करतं, जे की बॅक्टेरियायुक्त खत असल्या कारणाने हे बुरशी कमी करतं.
कमी करतं.
पण बुरशी कमी केल्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य आहे याच्यामध्ये, तर दुय्यम अन्नद्रव्य म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. त्याच्यानंतर बोनोमिल पावडर आहे आपलं कॅल्शियम फॉस्फरस. तर काय झालेलं आहे, दिवसेंदिवस रासायनिक खत जे टाकतोय आपण, तर रासायनिक जमिनीत पडलेलं जरी असलं तरी उचलायला ते मदत करतं आपलं खत.
मदत करतं.
तर आपलं खत जमिनीत पडलेलं आहे तुमचं रासायनिक, पण तुम्ही रासायनिक टाकून टाकून ते उचलायला मदत होत नाही, अपटेक होत नाही रासायनिक.
अपडेट होत नाही,
तर हे टाकल्यामुळे ते अपटेक होत आहे.
pH वाढल्यामुळे.
होत.
होत.
तर हे जे तुम्ही जे आता दिवसेंदिवस रासायनिक खत टाकताय, तर दरवर्षी तुम्हाला रासायनिक खतामध्ये जे वापरायचे आणि इतर तुम्ही जो प्लॉट बनवलेला होता रासायनिकचा आणि आमचा बायोलॉजिकलचा, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
नाही नाही, फरक तर आहेच आहे, पण बायोलॉजिकमध्ये रासायनिक खतं कमी टाकलेले आहे आणि बायोलॉजिक मधले तेवढा जो किट आहे तुमचा तो
बरोबर.
तोच टाकलेला आणि औषधाचं बी प्रमाण कमी.
तो टाकलेला आहे त्याच्यात. आणि औषध वरतून मारण्याचे जे औषध आहे किंवा मावा असो, बुरशीनाशक असो, त्याचं
बुरशीनाशक असो, कीटकनाशक असो, पोषण
म्हणजे इतर तुम्हाला रासायनिकवर औषधाचे हात जास्त लागले,
सुद्धा प्रमाण कमी वाढलेलं होतं,
म्हणजे दर भरणीला हात लागला, पण इकडं आम्ही फक्त दोनच हात मारलेले
जास्त लागतं.
दोनच हात मारलेले जैविकवर.
आणि कांदे बी म्हणजे पिकअप बी लवकर घेतलेला आहे त्यांनी.
हा, म्हणजे कांदे टिकाऊ निघालेले, कांदे पिकअप पण चांगले झाले, कारण की जमिनीतील बुरशा कमी झाल्या म्हणून ते अपटेक झालं
आपलं
अपटेक झालं.
NPK आणि म्हणून उत्पन्न चांगलं आलं आणि याच्यावर औषधाचा हात पण कमी लागला, कांदा पण टिकला आणि
चांगलं आलं, कमी लागलं, दोनच लागले,
दोनच हात मारले.
तुमचा रासायनिकचा कांदा मग आतापर्यंत तुमच्या दुसरं
दोनच हात गेलाय तो सडला बी, सडला बी, संपला बी. हा जो आहे फक्त बायोलॉजिकल वापरण्यामुळे टिकलेला आहे आतापर्यंत.
टिकलेला आहे. म्हणजे तुम्ही जो स्पेशल आपला अनुभव घेतला तर तुम्हाला 100% चांगला औषध आवरेज मिळाला आणि रिपोर्ट मिळालेला आहे.
हो. आणि आवरेज बी त्याच्यापेक्षा जास्त निघाली इकडे.
तर चालू वर्षी आता तुम्हाला किती एकर लागवड करणार आहे तुम्ही साधारण?
4 एकर.
4.
4 एकर. तर शेतकरी बंधू आता 4 एकरासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीचं फर्टिलायझर वापरणार आहेत आणि इतर शेतकरी बांधवांना पण सांगा की
सांगितलं.
चालेल चालेल.
त्यांचाही फायदा होईल.
या.
हां, धन्यवाद शेतकरी बंधू.
त्यांना आपण प्रोत्साहन देऊ, त्यांना अनुभव येईल.
देऊ.
बरोबर, धन्यवाद.
चालेल चालेल.
चाळ.